नमस्कार मित्रांनो, राज्यातील सर्व महा ई सेतू सेवा केंद्र सुरू होणार असल्याचा GR आता निर्गमित करण्यात आलेला आहे आणि या GRमध्ये नवीन नियम व अटी काय आहेत ह्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला नवनवीन अपडेट या चॅनलवर भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, पाहू शकता, राज्यातील जिल्हाधिकारी व तहसील कार्यालयातून सेतू केंद्राच्या निविदा प्रक्रियेबाबत दिनांक 19 जुलै 2024 रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये विषय पहा, प्रस्तावनामध्ये काय आहे? सामान्य जनतेला विविध शासकीय सेवा मिळविण्यासाठी लागणारा श्रम, वित्त व वेळ याच्या अपव्यय टाळून त्यांना माहिती तंत्रज्ञानाच्या साहाय्याने विहित मुदतीत विविध विभागाच्या सुविधा सेतू केंद्राच्या माध्यमातून एकाच ठिकाणी उपलब्ध करून देण्यासाठी प्रत्येक जिल्हा व तालुका ठिकाणी सामान्य प्रशासन विभाग दिनांक 23 ऑगस्ट 2002 अन्वये सेतू सुविधा केंद्राची स्थापना करण्यात आली. त्यासाठी निविदा प्रक्रियेद्वारे संस्थांची निवड करून संस्थामार्फत सेतूचे कामकाज चालविण्यात आले. तदनंतर दिनांक 19 जानेवारी 2018मधील मुद्दा क्रमांक 2 पॉईंट किंवा 4 नुसार जिल्हा व तालुका स्तरावरील सेतू केंद्रे जिल्हा सेतू समितीसोबत कंत्राट अस्तित्वात असल्यास आपले सरकार सेवा केंद्रे म्हणून अधिसूचित करण्यात आली. कालांतराने अशा सेतू सुविधा केंद्रावर नेमलेल्या एजन्सीची मुदत संपल्यामुळे काही जिल्ह्यामध्ये नवीन निविदा प्रक्रिया सुरू करण्यात आली किंवा मुदतवाढ देण्यात आली. याच सुमारास काही जिल्हाधिकारी कार्यालयाने नवीन निविदा प्रक्रिया सुरू करावी किंवा कसे याबाबत मार्गदर्शन मागितले, तर काही जिल्हाधिकारी कार्यालयाने सेतू केंद्राची मुदत संपल्यावर सेतू केंद्रे बंद केली. त्यामुळे जिल्हा मुख्यालयी व तालुका स्तरावरील सेतू केंद्रे पुढे चालू ठेवण्याबाबतचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी जिल्हा मुख्यालयी व तहसील कार्यालयातील सेतू केंद्रे चालू ठेवणे आवश्यक असल्यामुळे त्याबाबतची कार्यपद्धती व मार्गदर्शक सूचना निर्गमित करणे आवश्यक असल्यामुळे सर्वसमावेशक सूचना खालीलप्रमाणे निर्गमित करण्यात येत आहेत. त्या सूचना काय काय आहेत पहा. त्यामध्ये शासन निर्णय: जिल्हा मुख्यालयातील व तहसील कार्यालयातील सर्व सेतू केंद्रे सुरू ठेवण्यात यावीत, हा पहिला मुद्दा आहे. दुसरा आहे, ज्या जिल्ह्यामध्ये सेतू केंद्राच्या एजन्सीची मुदत संपुष्टात आली आहे किंवा ज्या जिल्ह्यातील सेतू केंद्रे बंद पडली आहेत अशा जिल्ह्यामध्ये सेतू केंद्रे सुरू करण्याबाबतची निविदा प्रक्रिया तात्काळ संबंधित जिल्हाधिकारी यांनी सुरू करावी व पुढील 3 महिन्यात निविदा प्रक्रिया पूर्ण करून जिल्हाधिकारी व तहसील कार्यालयातील सेतू केंद्रे चालू करावीत. म्हणजे जी बंद पडलेली आहेत ती येत्या 3 महिन्यात सुरू करावीत, असे निर्देश या GRच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत.
जिल्हा सेतू समितीने सेतू केंद्रे खाजगी कंत्राटदारांना कंत्राटी पद्धतीवर देण्यासाठी पारदर्शकपणे निविदा प्रक्रिया राबवावी. ही निविदा प्रक्रिया राबविताना शासनाने दिलेल्या वेगवेगळ्या सूचनाप्रमाणे निविदा प्रक्रिया पार पाडावी. निविदेच्या अटी व शर्ती जिल्हाधिकारी यांनी ठरवाव्यात. त्या शासनाने निर्गमित केलेल्या सूचनांचा अंतर्भाव करावा. यशस्वी निविदाधारकासोबत करार करण्यात यावा. सदर करार राज्य सेतू समिती, महाआयटी, जिल्हा सेतू समिती व कंत्राटदार यांच्यामध्ये करण्यात यावा. सुरुवातीची मुदत 3 वर्षे असावी. कराराची मुदत संपल्यानंतर नव्याने निविदा राबविण्याची प्रक्रिया करण्यात यावी. तथापि काही अपरिहार्य कारणामुळे नवीन निविदा प्रक्रिया राबविणे शक्य न झाल्यास सदर करारास प्रत्येक वेळेस 1 वर्ष याप्रमाणे कमाल 2 वेळा मुदतवाढ देता येईल. त्यानंतर मात्र नव्याने निविदा प्रक्रिया राबविण्यात यावी. मुदतवाढीची बाब निविदेत स्पष्टपणे नमूद करावी. यशस्वी निविदाधारकासोबत करार केल्यानंतर कराराच्या कालावधीत करारासंबंधी वाद उद्भवल्यास तो सोडविण्यासाठी संबंधित विभागीय आयुक्त हे लवाद आर्बिट्रेटर म्हणून राहतील, म्हणजेच जिल्हाधिकारी याचे प्रमुख असतील. सेतू सुविधा केंद्राच्या सुविधाचे दर सध्या अस्तित्वात असलेल्या प्रचलित शासन निर्णयातील दराप्रमाणे आकारणी करण्यात येतील. तसेच महसूल वाटपही प्रचलित पद्धतीने करण्यात येईल. जिल्ह्यातील सर्व सेतू केंद्रे एका कंत्राटदारास किंवा अनेक कंत्राटदारांना विभागून द्यावे याबाबतचा निर्णय स्थानिक वस्तुस्थितीचा विचार करून संबंधित जिल्ह्यातील जिल्हाधिकारी यांनी घ्यावा. सेतू केंद्राबाबत वेळोवेळी निर्गमित होणारे शासकीय आदेश कंत्राटदारास बंधनकारक राहतील अशी अट जिल्हाधिकारी यांनी करारामध्ये घालणे आवश्यक असेल. ज्या जिल्ह्यामध्ये कंत्राटी पद्धतीवर सेतू केंद्र चालविण्यासाठी योग्य कंत्राटदार उपलब्ध नाही किंवा इच्छुक नाही किंवा एखाद्या कंत्राटदाराला गैरव्यवहार, अनियमितता या कारणामुळे काढून टाकण्यात आले असून दुसरा योग्य कंत्राटदार उपलब्ध नाही, अशा जिल्ह्यामध्ये जिल्हा तालुका स्तरावरील सेतू केंद्रे जिल्हा सेतू समितीमार्फत चालविण्यात यावीत. यामध्ये केंद्र चालविण्यासाठी आवश्यक असणारी साधनसामुग्री, पायाभूत सुविधा, मनुष्यबळ इत्यादीचा खर्च जिल्हा सेतू समितीमार्फत करण्यात यावा. हा एक मुद्दा, महत्त्वाचा मुद्दा इथे नमूद करण्यात आलेला आहे. जिल्हाधिकारी व तहसील कार्यालयातील सेतू केंद्राच्या व्यवस्थापनाची संपूर्ण जबाबदारी संबंधित जिल्ह्याचे जिल्हाधिकारी व संबंधित तहसीलदार यांची असेल. सेतू केंद्रामधून शासकीय दरानुसार प्रमाणपत्राचे वाटप करण्यात येईल याची काळजी जिल्हाधिकाऱ्यांनी घ्यावी. नागरिक सेतू केंद्रामधील गैरव्यवहार, अनियमिततेबाबत कोणताही तक्रार असल्यास जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल करता येईल. यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाने नागरिकांना दूरध्वनी क्रमांक उपलब्ध करून द्यावा. कोणती तक्रार असेल तर जिल्हाधिकारी तुम्हाला त्यामध्ये त्यांचा एक हेल्पलाईन क्रमांक उपलब्ध करून देतील. निविदा प्रक्रिया संदर्भात काही तक्रार असल्यास जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष जिल्हा सेतू समिती यांच्याकडे सादर करण्यात यावी. तसेच या प्रक्रियेसंदर्भात अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष जिल्हा सेतू समिती यांना असेल. सेतू केंद्रावरील प्रशासकीय कारवाई काय काय आहेत पहा. जिल्हाधिकारी व तहसील कार्यालयातील सेतू केंद्राच्या सुयोग्य व्यवस्थापनाची संपूर्ण जबाबदारी संबंधित जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, अध्यक्ष जिल्हा सेतू समिती व संबंधित तहसीलदार यांची असेल. सेतू केंद्रामध्ये मधून शासकीय दरानुसारच सेवा दिल्या जातील याची काळजी जिल्हाधिकारी व तहसीलदार यांनी घ्यावी. म्हणजेच इथे तुम्हाला त्या बोर्डवर लावल्यापेक्षा जास्त पैसे सेतू केंद्र चालकांना घेता येणार नाहीत, हा महत्त्वाचा मुद्दा इथे नमूद करण्यात आलेला आहे. नागरिकांनी सेतू केंद्रामधील गैरव्यवहार, अनियमिततेबाबत कोणतीही तक्रार असल्यास प्रथम संबंधित उपविभागीय अधिकारी महसूल यांच्याकडे तक्रार दाखल करता येईल. संबंधित विभागीय अधिकारी महसूल तक्रारीची शहानिशा करून 21 दिवसाच्या आत निर्णय देतील. विभागीय अधिकारी महसूल यांनी दिलेल्या निर्णयाविरुद्ध 30 दिवसाच्या आत नागरिक किंवा सेतू केंद्र चालक यांना जिल्हाधिकारी यांच्याकडे अपील करता येईल. जिल्हाधिकारी यांनी याबाबतचा अंतिम निर्णय अंतिम असेल. म्हणजे जिल्हाधिकारी इथे जी तक्रार केलेली आहे त्यांचा निर्णय ते अंतिम स्वरूपात देतील. आणि सेतू केंद्र चालकासाठी काही महत्त्वाच्या सूचना या GRमध्ये किंवा या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेल्या आहेत. ते सूचना कोणकोणत्या आहेत आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. सेतू केंद्र चालकांनी शासकीय सेवांचा दर फलक दर्शनीय भागावर ठेवण्यात यावा व त्यानुसार दर आकारणी करावी. सदर फलकाचा आकार किमान 5 गुणिले 3 म्हणजे 5 फूट आणि 3 फूट, 5 फूट उंची आणि 3 फूट रुंदी असा त्यांच्या दुकानासमोर लावण्यात यावा. सेतू केंद्र चालकाने नागरिकांसाठी आसन व्यवस्था, पंखे, पिण्याचे पाणी इत्यादी सोयी उपलब्ध करून द्याव्यात. केंद्र चालकांनी दिनांक 19/1/2018 रोजीच्या शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक 2.4मध्ये नमूद केल्याप्रमाणे तसेच परिशिष्ट ड प्रमाणे सेतू केंद्रे अधिसूचित किंवा ब्रँडिंग करून घ्यावीत नाव देऊन त्यांना. सेतू केंद्र चालकांनी नागरिकांना सौजन्याची वागणूक द्यावी, म्हणजे त्यांची बोलण्याची ही भाषा चांगली असायला पाहिजे. आणि या संदर्भातील माहिती तंत्रज्ञान विभागाच्या 19/1/2018 रोजीच्या शासन निर्णयातील उर्वरित सर्व तरतुदी जशाच्या तशा लागू राहतील, मागे निघालेल्या शासन निर्णयापर्यंत लागू राहतील. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या ww.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून करण्यात आले असून हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून देण्यात येत आहे. तरी ही महत्त्वपूर्ण माहिती तुमच्या इतर मित्रांना देखील शेअर करा. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला असेच नवनवीन अपडेट या चॅनलवर भेटत राहतील. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन माहितीसाठी. धन्यवाद.